नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भारतीय जनता पार्टीसह शिंदे सरकारला सर्वात मोठा धक्का. शिंदे सरकारला सुप्रीम कोर्टाचा झटका. RTE कोट्यातून सूट देणारा आदेश केलाय रद्द. तर एकनाथ शिंदेसह देवेंद्र फडणवीस व अजित पवारांसाठी मानला जातोय सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. शिंदे सरकारला सुप्रीम कोर्टाकडून मोठा धक्का बसला असून न्यायालयाने RTE कोट्यातून खाजगी शाळांना सूट देणारा राज्य सरकारचा आदेश रद्द केला आहे. तर सुप्रीम कोर्टाने mumbai हायकोर्टाचा आदेश कायम ठेवत हा निर्णय दिला आहे. तर कोर्टाच्या या आदेशामुळे खाजगी शाळांमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 25% जागी आरक्षित ठेवण्यात लागणार आहेत. सरकारी अनुदानित शाळेच्या 1 किलोमीटर परिघातील खाजगी शाळांना पूर्व प्राथमिक वर्गातील 25% जागा आरक्षित ठेवण्यापासून सूट देण्यात आली होती. तर शिक्षण हक्क RTE कायद्याअंतर्गत गरीब विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याबाबतचा हा निर्णय होता. मात्र सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारचा हा निर्णय रद्दबातल ठरवला आहे. सरन्यायाधीश CJI DY Chandrachud यांच्या खंडपीठाने न्यायमूर्ती JB Pardiwala आणि मनोज मिश्रा यांच्या खंडपीठाने उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात असोसिएशन ऑफ इंडियन स्कूलने दाखल केलेले अपील फेटाळून लावले. तर शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील मुलांसाठी 25% जागा राखीव ठेवल्यापासून सरकारी शाळेच्या 1 किलोमीटर परिघातील खाजगी शाळांना सूट देणारी महाराष्ट्र सरकारनं जारी केलेली अधिसूचना GR रद्द करण्याचा mumbai उच्च न्यायालयाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी कायम ठेवला आहे. तर पवारांचा भटकती आत्मा उल्लेख केल्याने लोकसभेला फटका बसल्याचं अजित पवार म्हणाले. आर्थिकदृष्ट्या कमकुवत EWS वर्गातील मुलांनी चांगल्या शाळांमध्ये हजेरी लावली पाहिजे. EWS श्रेणीतील मुलांनी चांगल्या शाळेत जावे. जेव्हा या शाळांमध्ये शिकणारी मुले EWS विद्यार्थ्यांशी संवाद साधतील तेव्हा त्यांना समजेल की देश खरोखर काय आहे, असं न्यायालयाने म्हटलंय. यावेळी सरन्यायाधीशांनी चाणक्यपुरी येथील संस्कृती शाळा आणि दिल्ली विद्यापीठाची उदाहरणे दिली. तर उच्च न्यायालयाने अधिसूचना RTE कायदा आणि भारतीय राज्यघटनेच्या कलम 21च्या विरुद्ध असल्याने म्हटले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने RTEमध्ये सुधारणा केली होती, ज्या शाळांमध्ये खाजगी विनाअनुदानित शाळांच्या 1 किलोमीटरच्या परिघात सरकारी किंवा अनुदानित शाळा आहेत, अशा शाळांना 25% प्रवेशाची अट लागू होणार नाही. या संदर्भात शिक्षण संचालकांनी 15/4/2024 रोजी पत्र दिले होते. तर मोफत व सक्तीचं शिक्षण RTE कायद्याअंतर्गत 6 ते 14 वयोगटातील मुलांना शिकवण्याची जबाबदारी राज्य शासनाची असल्याचे याचिकेत नमूद करण्यात आले होते. तसेच त्यासाठीच RTEचे खास नियम तयार करण्यात आले, ज्यात समाजातील वंचित व दुर्बल घटकांसाठी खाजगी विनाअनुदानित शाळेत 25% जागा राखीव ठेवल्या जातात. या मुलांच्या शिक्षणाचा खर्च राज्य सरकार करतं.
RTEच्या नियमात शालेय शिक्षण प्राथमिक विभागानं 9 फेब्रुवारी 2024 रोजी यात दुरुस्ती केली, ज्यात खाजगी शाळांना RTE प्रवेशातून वगळण्यात आलं. त्यानंतर आता निर्णयाविरोधात अनेक याचिका हायकोर्टात दाखल झाल्या. दरम्यान शिंदे सरकारला सुप्रीम कोर्टाने मोठा झटका दिला असून RTE कोट्यातून सूट देणारा आदेश सरकारचा सुप्रीम कोर्टानं रद्द केला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यासह भारतीय जनता पार्टीसाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.